शिवजयंती उत्सव समिती नेरळ आयोजित शिवजन्मोत्सव 2024 27 मार्च 2024 ते 30 मार्च 2024 पर्यंत. विशेष आकर्षण विनोदवीर भाऊ कदम यांचे गाजलेले नाटक करून गेलो गाव. शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान, नेरळ येथे. मुरबाड येथे एका दुमजली घराला लागलेल्या आगीत घरातील वस्तूंसोबत घर जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी येथील मुस्तकीम सय्यद या तरुणानं आपल्या जीवाची बाजी लावत अग्निशमन दल आणि ग्रामस्थांच्या मदतीनं आगीवर वेळेत नियंत्रण मिळवल्यानं पुढील मोठी दुर्घटना होता होता टळली आहे. मुरबाड तालुक्यातील देवांची आळीमधील भांडेचाळमध्ये राहणाऱ्या वीरेंद्र सदाशिव जायभाई यांच्या घराला रात्री 9 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली होती. या आगीमुळे भांडेचाळीत रात्रीच्या वेळी नागरिकांची एकच तारंबळ उडाली आणि आग विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. घरातील मंडळी हे सुखरूप बाहेर पडले, मात्र आगीनं भडका घेत घरातील वस्तू पूर्णतः जळून खाक झाल्या. यावेळी घटनास्थळी ग्रामस्थांची एकच गर्दी झाली होती, तर अग्निशमन दल देखील आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी आपल्या जीवाची बाजी लावून मुस्तकीम सय्यद या तरुणानं आगीच्या ठिकाणी प्रवेश करत अग्निशमन दलाच्या मदतीनं आग विझवण्यात सुरुवात केली. घराला लागलेली आग मधूनच भडका घेत असल्यानं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात नागरिकांनाही अडचण निर्माण होत होती. परंतु मुस्तकीम सय्यदच्या मदतीनं काही वेळानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यंत्रणेला यश आलं. या दुमजली घरावरील वरचा भाग मात्र जळून खाक झाला होता, तर लागूनच खालचं घर देखील आगीमध्ये जळालं. जर या आगीवर वेळेत नियंत्रण मिळवता आलं नसतं तर बाजूला असणारी घरं आणि घरातील ज्वलनशील पदार्थ आगीच्या भक्ष्यस्थानी येऊन मोठी दुर्घटना घडली असती. दरम्यान घराला आग कशामुळे लागली हे जरी अद्याप समजू शकलं नसलं तरी प्रथमदर्शनी ही आग घरातील शॉर्टसर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज नागरिकांकडून व्यक्त करण्यात आला. तर मुस्तकीम सय्यदनं घटनास्थळी दाखवलेली जिगरबाज कामगिरी यामुळे त्याचं आता सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, मुरबाड.